नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या हॅपी होममध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. ही क्लिप राहिली होती टाकायची, म्हणून मग मी आत्ता टाकली. रात्री आम्ही छान अशा मेहंदी काढत बसलो होतो आणि ती मला असं वाटलं टाकावी, तुमच्याबरोबर शेअर करावी की एवढ्या रात्री माझ्या दोघी जावांच्या हातावर आम्ही रात्री मेहंदी काढत बसलो होतो. छान असं लग्न आम्ही एन्जॉय करत होतो. त्यात माझ्या नातवालाही मेहंदी काढून घ्यायची होती. त्याचंही चाललं होतं, "आऊ मलाही मेहंदी, आऊ मलाही मेहंदी." त्याच्याही हातावर मेहंदी काढली आणि तो पण खूप एन्जॉय करत होता सगळं लग्न वगैरे. त्यामुळे खूप छान अजून मजा येत होती. सगळेजण हौशीने सगळं करून घेत होते. थंडी वाजत होती खूप, हात गार पडले होते जावेचे, पण तरीसुद्धा तिने मेहंदी काढून घेतली. आम्ही सगळे हसत होतो तिला.
इथे फॅन खाली, फॅन खाली, फॅन खाली या म्हटलं.
मंगलम शुभं भवतु.
हे तिचे सासू सासरे होते. नंतर बहीण भाऊ गेले फोटो काढायला वरती. बहीण भावांना खूप अशा ताज्या लहानपणापासून एकत्र राहिलेले होते सगळेजण, त्यामुळे सगळेजण भावूक झालेले होते थोडेसे. बहीण भावांनी नंतर छान अशी मस्ती स्टेजवर पण केली थोडीशी, की आम्ही आमच्या दीदीला तुमच्याकडे देणार नाही. फोटो काढले, जुन्या आठवणींना जरा उजाळा मिळाला. बघून खूप छान वाटत होतं की लहानपणी हे सगळे इतके छोटेसे होते आणि आता लग्न करून दुसऱ्या घरी जातात ते म्हटल्यानंतर थोडंसं भावूक झालेले होते सगळेजणं. आनंदही होता आणि मनातनं असं सगळं आठवत होतं बालपण वरदाचं, की कसे एकत्र खेळायचे, भांडायचे, रुसायचे आणि पुन्हा एकत्र यायचे. बहीण भावाचं नातं हे खूप वेगळं असतं, बॉन्डिंगच वेगळं असतं. ते भांडले तरी ते परत एकत्र येतात, ती मजाच काही वेगळी असते.
नंतर इथे आम्ही झाल दिली. आमच्याकडे अशी झाल पण देतात की आता ही मुलगी तुमची झालेली आहे असं सगळेजण देव फॅमिली पूर्ण जोशी फॅमिलीला सांगत होती, प्रत्येकाच्या डोक्यावर झाल ठेवून, की ते पण एक्सेप्ट करत होते की हो आता ती आमची लक्ष्मी झालेली आहे असं म्हणून. खूप छान असा हा झाल डोक्यावर ठेवण्याचा कार्यक्रम पण झाला.
तिसऱ्यांदा सगळे घ्या. ते द्रोण पण आहे सगळ्यांच्या हातात आहे ना अक्षर. झाल्यानंतर परत इकडे आणून टेकवा, परत असंच दोन वेळा करायची आहे. आता तिसऱ्यांदा हातातले अक्षर पूर्ण टाकून द्या आणि तुमच्याकडे आता तिसऱ्यांदा भगवत लहान आता बरोबर.
इथे असं म्हणतात की ज्याचं लग्न व्हायचं आहे त्यांनी झाल डोक्यावर घ्यायची म्हणजे त्याचं पण लवकर लग्न होतं, नाचत नाचत न्यायची म्हणजे लवकर त्याची पण वरात निघते. नंतर मुलीला सगळ्या सासू सासरे नवरा किंवा मग घरातली मोठी माणसं त्यांच्या मांडीवर बसवलं जातं आणि सांगितलं जातं की आजपासून ही तुमची कन्या झालेली आहे.
अस्मदादिसुहृद्बन्धूस्त्यक्त्वा याति भवग्रहम् अतिस्नेहेन वै माता कन्या मे परिपालय. तुमची प्रार्थना केलेली त्यांनी की ही सगळ्यांना सोडून तुमच्याकडे येते आहे, ही जरी तुमची सून असली तरी तिचा मुलीप्रमाणे व्यवस्थित सांभाळ करा अशी तुमची प्रार्थना केलेली आहे. तिला साखर खाऊ घाला.
Okay, ready.
आता जावयांच्या डाव्या मांडीवर बसवा. उक्तवर्षायं कन्या तव विप्रसायिनी स्वदेशे परदेशे वा परिपाल्या विलोचितम्. तुमची पण त्यांनी प्रार्थना केलेली आहे. दुपारी कन्यादानाच्या वेळेस पण त्यांनी सांगितलेलं आहे की तिचा आजपर्यंत मी व्यवस्थित सांभाळ केलेला आहे, आजपासून ती तुमची धर्मपत्नी आहे. देशात परदेशात कुठे जरी गेले तरी तिला व्यवस्थित आपल्या बरोबर घेऊन जा, तिचा व्यवस्थित सांभाळ करा आणि सावलीप्रमाणे आपल्या बरोबर तिला ठेवा अशी तुमची प्रार्थना केलेली आहे. तिला साखर खाऊ घाला. अजून कोणाची बसवा? बाकीच्या कोणी असतील तर त्यांच्या मांडीवर फक्त बसवा, साखर खाऊ घाला. ज्येष्ठ कोणी असतील तर साखर घ्या.
नंतर हा लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम झाला. कोणी घरी करतं, कोणी कार्यालयातच करून घेतं. हल्ली करतात कार्यालयात पण. छान असं दोघंजणं पूजेला बसले होते. हा खूप आनंदी होते, त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसत होतं, खूप छान वाटत होतं त्यांच्याकडे बघून. नंतर लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम पार पडला.
नंतर तो क्षण आला जो प्रत्येक मुलीच्या आयुष्यात येतो, विदाईचा. आम्ही सगळ्यांनी हसतमुख तिला, तिने पण स्वतः आनंदाने सगळं छान मान्य करून असं छान पुढचे पाऊल उचलले आणि आम्ही पण तिला हसत हसतच बाय केलं. काय पण.
Bye bye.